महानगरपालिका निवडणुकीकरिता अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी वर्षानुवर्षे पक्षाकरिता कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या वतीने भाजप मध्यवर्ती कार्यालय येथे रोष उफाळून आला. नवीन चेहऱ्यांना संधी देण्यामध्ये जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलण्यात आल्याने भागवत कराड यांना भाजप कार्यकर्त्यांच्या वतीने घेराव घालण्यात आला. कार्यकर्त्यांच्या वतीने अंगावर रॉकेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला. त्याचबरोबर मंत्री अतुल सावे यांच्या गाडीलाही काळे फासण्यात आले.
तू हरामी है, तू हरामी है, तुला शाप भेटायला आता. अरे तुला शाप भेटायला.
अरे तुला भजन पाटलाची बायको तुला कळायला पाहिजे, अक्कल पाहिजे. अरे तू भांडू आली त्या मीडियानी बाजी अरे त्या बाईला
माझ्या नवऱ्याला परिवार सुद्धा नाही पाहिला. सगळं आम्ही याच्यासाठी कुर्बान केलं आणि यानं त्याच्या जातीवाल्याला या अशा कॅन्डिडेट दिला. मला आमच्या वाट्यात कोणी
आपण बघतोय की गाडीवर गाडीवर सुद्धा फाईल दाखवल्या जात आहे. सर्वेचं नाव भाजप वारंवार आपण बघतोय की गाडीवर गाडीवर सुद्धा फाईल दाखवल्या जात आहे.
भाजप पडणार आहे, भाजप पडणार आहे, भाजपच्या सगळ्या सीटा आम्ही पाडणार आहे, भाजपच्या सगळ्या सीटा आम्ही पाडणार आहे, भाजपच्या सगळ्या सीटा आम्ही पाडणार आहे.
सर्वेचं नाव भाजप वारंवार.
भाजप पडणार आहे, भाजप पडणार आहे, भाजपच्या सगळ्या सीटा आम्ही पाडणार आहे, भाजपच्या सगळ्या सीटा आम्ही पाडणार आहे, भाजपच्या सगळ्या सीटा आम्ही पाडणार आहे. या
हा टक्का हा टक्का मादर नकोय, हा टक्क्याला हटवा. या आजच्या आज आजच्या आज या टक्क्याला हटवा. ओ या टक्क्याला ओ बाय बस झाले. या टक्क्याला हलवा इथून, त्याला बोलवा इथे. या टक्क्याला इथे बोलवा, या टक्क्याला इथे बोलवा. या या टक्क्याला इथे बोलवा अगोदर. या टक्क्याला इथे बोलवा अगोदर. या टक्क्याला इथे बोलवा.
दोन टक्क्यात सुद्धा नाही त्याचा तो सागर पाले दोन टक्क्यात नाहीये, दोन टक्क्यात नाहीये तरी त्याला तिकीट दिलं.
सर्वे बघा.
मी रात्रंदिवस झटलो साहेब यांना. साहेब बीजेपी साठी मी तुम्हाला सांगतो साहेब, मी सगळं बर्बाद करून मी बीजेपीत पूर्ण काम केलं. अहो साहेब, यांना किटा सुद्धा मी दिला करोना काळात, हजार मास्क वाटले साहेब. साहेब मी डस्टबिन दिला. आता मला आता मला मला एक सांगा साहेब, फक्त फक्त जातीची आहे का मला नाही जिवंत राहायचं
एक मिनिट मला फाईल हे बघा.
फक्त जातीसाठी साहेब. एक जणाचा जातीचा आहे आणि एक जणाचा पी आहे, बरोबर आहे. यांना एक मिनिट, यांना कार्यकर्ता नको पाहिजे का? भारतीय जनता पार्टी ही ही जनतेची पार्टी आहे साहेब, ही जनतेची पार्टी आहे. यांनी जनता सोडून दिली आणि यांनी पार्टी यांनी प्रायव्हेट लिमिटेड करून टाकलं हो मालक यांच्या काय.
यांनी हिलाडीची पार्टी गेली. हिने कराडने नातेवाईकाला तिकीट दिलं आणि सावेने पियाला तिकीट दिलं.
एक मिनिट, मला हेच म्हणायचंय, हे जर का यांचा दम आहे ना, यांचा दम आहे ना, तर तुम्ही काय करा, आताच्या आता जिल्हा अध्यक्षाला विनंती आहे, यांनी मला मेसेज केला, यांनी मला अंधारात ठेवलं, माझ्याकडे प्रूफ आहे, यांनी सर्वे केला, सर्वे आणा.
प्रूफ आहे, सगळ्या प्रूफ आहे आमच्याजवळ. सर्वे केला यांनी.
जर मी दिसलो नाही ना तिथं साहेब, मी जर दिसलो नाही ना, आत्मदान एवढा अन्याय झाला साहेब, एवढा अन्याय नाही सहन करू शकत साहेब मी.
प्रयत्न का केला?
मला मला मी जनतेसमोर, माझी जनता रडते साहेब.
एवढा नाही, औरंगाबाद सारखा माणसं करता नाही असा.
भूमिका काय घेणार? नाही साहेब, मी मी काय करायचं नाही का, मला जगायचं नाही, कारण या यांनी भाजपला.
आम्ही पण आता बघू आता काय करायचं. हा सर्वे घ्या, सर्वे.